महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी शनिवारी कोल्हापूर दौऱ्यावर. मुस्लिम बोर्डिंगच्या वतीने सत्कार व मुस्लिमांच्या मेळाव्यांचे आयोजन. कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी हे शनिवारी 28 सप्टेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी मुस्लिम बोर्डिंगच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार आणि मुस्लिम समाजाच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सत्कार मुस्लिम बोर्डिंगचे ज्येष्ठ संचालक हाजी पापाभाई बागवान यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती मुस्लिम बोर्डाचे अध्यक्ष गणी आजरेकर, प्रशासक कादर मलबारी आणि उपाध्यक्ष आदिल फरास यांनी दिली आहे. कार्यक्रमास उदगाव येथील मौलाना हाजी असदुल्ला इराणी, महाराष्ट्र राज्य हज कमिटी सदस्य शकील काजी, कोल्हापूर जिल्हा वक्फ अधिकारी समीर शेख, कैस बागवान, मुस्लिम OBC संघटनेचे बापूसो मुल्ला, लिमरास चॅरिटेबल ट्रस्ट हाजी इक्बाल देसाई, हज फाउंडेशनचे अध्यक्ष समीर मुजावर, कोल्हापूर जिल्हा मुस्लिम शैक्षणिक व सामाजिक सलोखा मंच हिलाल कमिटी, कोल्हापूर बैतुलमाल कमिटी, जमियते उलमा हे हिंद, मौलाना अर्शद मदनी, कोल्हापूर जिल्हा अंजुमन खुद्दाम फाउंडेशन, इचलकरंजी मस्जिद ट्रस्ट आणि मुस्लिम समाजातील नागरिक उपस्थित राहणार आहेत. मुस्लिम बोर्डिंग येथे शनिवारी 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता हा कार्यक्रम होणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मशीद, दर्गा, कब्रस्तान, विविध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपणास येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी अडचणीबाबतची माहिती व त्या संदर्भातील कागदपत्रे सोबत घेऊन कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन मुस्लिम बोर्डिंगच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी गणी आजरेकर, कादर मलबारी, रफिक शेख, मलिक बागवान, जहांगीर अत्तार, लियाकत मुजावर, रफिक मुल्ला, अल्ताफ जांजी, फारुख पटवेगार व इतर मान्यवरांच्या उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.